हो, नमस्कार मित्रांनो. आणि आज आहे ना आम्हा आमच्या घरी family get together आहे. खूप दिवसानंतर आम्ही एकत्र होणार आहोत सगळेजण आणि म मस्त जेवण वगैरे मज्जा वगैरे करणार आहोत. तर त्याच्यासाठी ना आधी घरातली सगळी कामं आवरून घेतलीत आणि ब्लाऊज पण मला शिवून द्यायचा होता. तर इथे घरातलं काम आवरून घेतलं मी सगळं पटापट. भाजी काय भाजी सॉरी चपाती भाजी, घरचं काम म्हणजे जसं कपडे धुणं, लादी बिदी, देवपूजा हे सगळं मी आवरून घेतलं. आणि त्याच्यानंतर मी आली मशीनच्या इथे आणि मला ब्लाऊज शिवायचा होता. रात्रीच मी कट करून ठेवला होता ब्लाऊज आणि मग म्हटलं चला संध्याकाळी जायचं आहे तर आपले कामं पण आवरून घेऊयात. म्हणजे एका दिवसात आपले भरपूर कामं होतात, कारण आळस केला तर मग ते राहून जातं तसंच. तर इथे मशीनवर आली, धागा भरला, जे पाहिजे ते म्हणजे जसं सेटिंग करायची होती करून घेतली आणि ब्लाऊज घेतला मी शिवायला. ब्लाऊज साधाच होता पण म्हणून पटकन झाला तो पटापट. मी आता तुम्ही बघा इथे पटापट आवरून घेत आहे, कारण मला संध्याकाळी मग खूप घाई गडबड होईल आणि ब्लाऊजवाले मग अजून शिवला नाही का असं किंवा तसं म्हणत असतात, म्हणून मी तर पटकन आधी ब्लाऊज शिवून घेतला. त्याच्यानंतर मग आमची छोटी आली आणि थोडीशी तिने मस्ती केली आणि मग तिचा पण व्हिडिओ बनवला आणि मस्त इथं मज्जा विज्जा केली, कारण आम्हाला जायचं होतं माझ्या मावशीच्या घरी. माझ्या घरी नव्हता फॅमिली बॅट get together, तिच्या घरी होता. संध्याकाळी आम्हाला जायचं होतं. तर तुम्ही इथे बघू शकता पटापट मी असं ब्लाऊज वगैरे शिवून घेतलेलं आहे. जे जोडून बिडून घ्यायचं असतं ते जोडून घेतलं आणि पटकन असा इथे माझा ब्लाऊज रेडी झालेला आहे. थोडंसं थकल्यासारखं दमल्यासारखं वाटत होतं मला, पण एक उत्साह असतो ना आपला बाहेर जाण्याचा, तर तसं होतं मनामध्ये. आणि इथे बघा तुम्ही माझा ब्लाऊज हा कंप्लीट झालेला आहे. त्याच्यानंतर मग आमची छोटी इथं मस्ती करत होती. तिने दा दोन छानशा शेंड्या बांधल्या होत्या आणि त्याला क्लिप्स लावले होते भरपूर.
वाव, हेअरस्टाईल छान केली का? बघू बघू बघू, कोणी केली तुझी हेअरस्टाईल? ए पिल्लू, हेअरस्टाईल कोणी केली?
आणि मी तिच्या मागे मागे पळत होतं, बघ भैयाच्या मागे मागे मी पळत होती आणि मग त्याच्यानंतर आम्ही निघालो.
अरे बघ ना इथे, इथं बघ, इथं बघ, इथं बघ, इथं बघ. ये ये चल. आज आमचा ना family get together आहे आमच्या मावशीच्या घरी आणि आम्ही आता चाललो. ही माझी नात आहे. हां, हाय कर, हाय कर. आम्ही चाललोत आता आणि मस्त जेवण बिवण आहे तिथे छान असं. आणि बघूया आता काय काय बनवणार आहे. हां, गळ्यातलं तुटलं वाटतं, गळ्यातलं अडकलं वाटतं, आता अडकलं अडकलं, मला वाटलं तुटलं का काय. चला बाय, पुढचा व्हिडिओ नक्की बघा. करा लाईक करा.
ती बोलती, तू नको बोल. परत बोल, परत परत.
बोल ना, आमच्या आजीच्या चॅनलला लाईक, चॅनल सबस्क्राईब करा. बोल सबस्क्राईब.
लाईक करा, सँडल घाला, चला.
चला सँडल घाला. चला सगळं बंद करू. चला चला घाला पटापट, चला.
लगेच कशाला काढते का चप्पल? आलं लो त्रिशूल.
चालूच आहे.
एकच लाईट आहे ना? दहा आता मला फक्त असं. आज आमच्या घरात ना family get together आहे, तर आम्ही मटण आणलंय. हे बघा, हे चिकन आणलंय आणि हे दीड किलो मटण आणलंय. इथे कांदे सोलून ठेवलेत, इथं खोबरं क- कापून ठेवले, लसूण सोलून ठेवलंय. आता जेवण इथं पनीर आणले, ज्यांना नाही खायचं त्यांच्यासाठी पनीर आणलंय. व्हेज नॉनव्हेज दोन्ही बनणार आहे आज आमच्या घरात. फॅमिली टेक गेट टुगेदर आहे. हे इथं ही कुणाचं तरी ऑपरेशन करते, <laughs> ही कुणाचं तरी ऑपरेशन कर करणार आहे वाटतं, सगळं डोक्याला लावून बसले.
तिथे एक किलो आणला तर मग आठवडाभर जातो. थोडं थोडं, कधी पराठे बनव, कधी पुलाव भात बनव.
मग काय, मग आम्ही पोचलो तिथे. मग सगळ्यांच्या गप्पा गोष्टी झाल्या. आता इथे जेवणाची तयारी पण झाली आमची. तुम्ही बघा, इथे मस्त असं मटण बनवलेलं आहे आणि ज्यांना नाही खायचं त्यांच्यासाठी पनीर, थोडंसं चिक चिकन सुक्का मी बनवलेला आहे. इथं कलेजा फेट्याचा मी सुक्का बनवलेला आहे आणि कुकरमध्ये भात मस्त अशी त्याला मटणालासुद्धा तयारी तरी आलेली आहे. आणि त्या माझ्या वहिनीला सांगितलं कांदा कापून घे. त्याच्यानंतर सगळ्यांचं जेवणं वगैरे झाली. आधी लहान मुलांना दिलं जेवायला, त्याच्यानंतर मग भा मा भावांना वगैरे दिलं आणि नंतर आम्ही जेवायला बसलो.
खाऊन पिऊन झालं आता आमचं मस्तपैकी. आणि हिला आम्ही कामवाली बाईला भांडे घासायला लावलेत आम्ही लोकांनी.
आणि ही आहे आमची भांडेवाली.
मी खूप भांडे घासले पण इथे कमी
हो हो हे पण भांडे घासून ठेवलेत. अजून कुठे आहेत?
नाही.
झाले तेवढेच भांडे, त्याच्या आधी आम्ही घासले होते तेवढे भांडे. आता हे थोडंसं तुला सॅम्पल म्हणून दिलं होतं आम्ही घासायला.
सॅम्पल येस.
हा मग चला, झालं आमचं खाऊन पिऊन. चला बिस्तारा टाका पटापट, चला झोपूयात. सकाळी दहा वाजेपर्यंत कोणी उठायचं नाही.
ए, हे थोडं उघड ना दोरानी हे जरा.
हा.
मजा मस्ती झाली. बिस्तर आता टाकलेला आहे आणि थोड्याशा गप्पा बिप्पा होतील. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. चला बाय.